जरी बाहेर देशात आहे तरी धर्म सांभाळ. ठाण्याचं जिवंत उदाहरण आहे. दोघं नवरा बायको होते, ते ठाण्याला राहायचे. वयोवृद्ध झाल्याच्या नंतर ते संपले, पण एक पोराला उच्च शिक्षण दिलं. ते पोरगं बघायचं, ही अशी कंपनी ती साधू संत येते जाते, पण त्याला त्याचं काही मर्म कळालं नाही, ते त्याच्यात नव्हतंच. उच्च शिक्षणावर जसं आमच्या पोराला आम्ही जसं जाण्या येण्याचा लाख रुपये खर्च करतो, ह्या पद्धतीचं त्याचं शिक्षण. पण एक असं झालं का आई सरली, बाप सरला, ज्या टायमाला ते अमेरिकेला गेलं, अमेरिकेला गेल्याच्या नंतर बाकी देवपूजा संघ नेली त्याला ती कुठं अमेरिकेला. ते आहे त्याप्रमाणे न्हाण घालायचं, सगळं करायचं, पण ते काय काय आला म्हणते त्याला माहिती नव्हतं. पण काय झालं, त्यांच्या नातेसंबंधातलं एक व्यक्ती सरला ठाण्याला, म्हणून तो तेवढं भाडं खर्चून आला होता. म्हणून ते त्यानं काय केलं, एकाने केला दंडवत त्याला. तो म्हणून दंडवत काय? अरे म्हणून मानवा पंथा म्हणजे दंडवत म्हणते. अरे काय चावलं तो म्हणे मानवा पंथ ते देव मा घरी घरी आहे तुझ्या म्हणा अमेरिकनला म्हणा. हा अरे मग एक काम कर ना म्हणा, नागरी दादाचा सत्संग ओपन करायचा काय आणि ऐकायचं. त्याला तो संच सापडल्यावर 1000 सत्संग त्यानं ऐकले. सगळा परिवार घेऊन सनीधरीला भेटायला आला आता.
वा.
म्हणून म्हणतो का आपल्याला कधी कळणार, तर प्रत्येक सत्संगाला येत जा. आता ती बिचारी एवढी बोलली, प्रत्येक टायमाला सत्संगाला तिला घरी ठेवत्यात. मी तर म्हणतो आज तिची अशी मी घोषणा करतो का पंचकृष्ण प्रबोधन मंडळाची आशाताई तालुका अध्यक्ष, तिचं टाळ्याचे गजरात स्वागत करा. ती तालुका अध्यक्ष केली.
वा वा. हम्म.
पंचकृष्ण प्रबोधन मंडळाचं जे महिलांचं जे आहे ना, सगळी जबाबदारी तिच्यावर सोपवतो.
नाही, तुम्ही आता अनुसरण घेतलं मग तेच दुसरं कोण राहणार आहे?
महिलांची तालुका अध्यक्ष,
नाही नाही.
तुम्ही राजीनामा देणार काही टेन्शन नाही.
महिलांची वेगळी, पुरुषांची वेगळी. ही जनरल व्हायची.
महिला एवढ्या सक्षम आहे, आजही बी एकाही कंपनीतून आवाज उठत नाही का आम्हाला हे करायचंय, काय करायचंय,
सत्संग करायचं.
नाही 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 नाही, महिला काय हे नाही का, काय नाही ते आंदोलन हे जे आम्हाला हे करा,
अनुसरायचे.
आरक्षण.
नाही नाही मागण्या कुणी राजकीय नेता घ्यायचा आणि मग आम्हाला एवढा पगार पाहिजे, ते जे काय ते करते आंदोलन,
हा हा.
आंदोलन.
मोर्चे मोर्चे
हा
मोर्चे.
मोर्चा का?
मग.
मोर्चा काढायचा, मग त्या कंपनीला कुलूप. महिला एवढ्या सक्षम आहे, आजही एकाही कंपनीतून असा आवाज येत नाही का आम्ही हे करत नाही.
आंदोलन आंदोलन.
तसं महिलाही बी धर्म समाज, महिला आज एवढं राष्ट्र सांभाळी ती. तर म्हणून म्हणतो का आपल्याला आतापर्यंत जेवढे उडेल बालपाणी सांभाळलाय ते या उडेल बालपा आता उडूनच जाणार आहे. पण या उडेल बालपांकून आणि जे ऐकून संस्कार पोरावर जे होत्यात, जिजामातानं शिवराय घडवला, तर जर यांना धर्म घडवायला वेळ नाही लागायचा. एवढं बोलून पंचकृष्ण प्रबोधन मंडळातर्फे मी तालुका अध्यक्ष या नात्याने सर्वांना.